डाक विभागाच्या वतीने गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी येथे महिलांच्या प्रचंड गर्दीत डाक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या डाक मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सरपंच करवीर उतळे होते, तर गडहिंग्लज उपविभागाचे डाक निरीक्षक गणेश चाटे, बसवेश्वर दूध संस्थेचे चेअरमन संजय जोशी, उपसरपंच सौ सोनव्वा कतिगार, बाळासाहेब निंबाळकर, शिक्षक रमजान अंकली यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांचे वाटप महिलांना करण्यात आले. यावेळी गडहिंग्लज, हलकर्णी, मनवाड, बस्सरगे, हसूर सासगिरी, कडलगे, बोगडीकट्टी, नरेवाडी, कवळीकट्टी, नंदनवाड, येणेचौंडी, नौकूड येथील डाक कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहत या मेळाव्याला मदत केली. त्यामुळे गावातील महिलांना विक्रमी संख्येने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांचे वाटप करण्यात आले. या डाक मेळाव्यात मार्गदर्शन करताना डाक निरीक्षक गणेश चाटे म्हणाले, शासन स्तरावरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसह विविध योजना राबवून ग्रामीण भागातील जनतेमध्ये आर्थिक साक्षरता व सक्षमता निर्माण व्हावी हा चांगला हेतू शासनाचा आहे. त्यामुळे अशा विविध योजनांअंतर्गत मिळणाऱ्या पैशांचे पोस्टाच्या विविध योजनांमध्ये गुंतवून त्याचे योग्य नियोजन केल्यास भविष्यातील आर्थिक संकटे भागविण्यास मदत होऊ शकते. वैद्यकीय, मुलांचे शिक्षण, विवाह यासह विविध कारणांसाठी हा पैसा मदतीला येऊ शकेल. पोस्टामध्ये महिन्याला शंभर रुपयांपासून बचत सुरू करता येते असे सांगून त्यांनी सुकन्या समृद्धी योजना, महिला सन्मान योजना, अपघाती विमा योजना यासह डाक विभागाच्या विविध योजनांची माहिती महिलांना दिली. तेरणीचे सरपंच करवीर उतळे अध्यक्षीय मनोगतात म्हणाले, ग्रामपंचायतीकडून तेरणी येथील पोस्ट कार्यालयाला सर्वतोपरी सहकार्य आम्ही केले आहे, ते यापुढे देखील सदैव सुरू राहील. भविष्यात पोस्ट कार्यालयाला कायमस्वरूपी इमारत उपलब्ध करून देण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगून पोस्ट विभागाच्या कामकाजाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. बसवेश्वर दूध संस्थेचे चेअरमन संजय जोशी यांनी तेरणी पोस्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या कामाचे कौतुक करत ग्रामस्थांनी सहकार्य करत शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा व त्या पैशांचा योग्य विनियोग करावा असे आवाहन केले.
प्रारंभी स्वागत शिक्षक रमजान अंकली यांनी तर प्रास्ताविक तेरणी पोस्ट कार्यालयाचे पोस्टमास्तर करवीर नावलगी यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या डाक मेळाव्यास उपसरपंच सौ सोनव्वा कतिगार, बाळासाहेब निंबाळकर, Gadhinglaj पोस्ट कार्यालयाचे अधिकारी मारुती येसने, आवेक्षक सुशांत पाटील, मनवाडचे पोस्टमास्तर भरमा कलगोंडा, हलकर्णीचे पोस्टमास्तर राजेंद्र उत्तुरे, बस्सरगेचे गोविंद भुईंबर, हसूर सासगिरीचे सिमरन नदाफ, प्रवीण आळवणे, कडलगेचे प्राची चौगुले, बुगडीकट्टीचे बसवानी रामाज, नरेवाडीचे राजेंद्र चुंगडी, सौरभ पवार, कवळीकट्टीचे देवयानी कोले, एनी चौंडीचे राजेंद्र लोंढे, नौकुडचे ज्योतिबा मांगले, तेरणीचे साक्षी चव्हाण, साक्षी लवटे यांच्यासह ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार सुशांत पाटील यांनी मानले.